जय महाराष्ट्राची एक विशेष बातमी पाहूया. महापालिका निवडणुकांची घोषणा आता कधीही होऊ शकते, पण कोण कुणाच्या सोबतीनं निवडणुकांना सामोरं जाणार हे अजूनही स्पष्ट नाहीये. पाहूया त्या संदर्भातील हा स्पेशल रिपोर्ट.
महापालिका निवडणुकांची घोषणा आता कधीही होऊ शकते, पण कोण कोणाच्या सोबतीने निवडणुकांना सामोरं जाणार हेच अजून स्पष्ट नाहीये. कोण कोणासोबत युती करणार, कोण कोणासोबत आघाडी करणार याबद्दलचा संभ्रम वाढत चाललाय. राज्यात भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीची युती सत्तेत आहे. विधानसभा निवडणुकांना तिन्ही पक्ष एकत्र सामोरे गेले, पण आता महापालिका निवडणुकांपूर्वी तिन्ही पक्ष मात्र वेगळीच भूमिका घेताना दिसत आहेत. स्थानिक पातळीवर निर्णय घेतले तर युती होणार नाही असं संजय शिरसाट म्हणाले आहेत. तर मुंबई महापालिका निवडणूक स्वबळावर लढण्याचं भाजपचं नियोजन आहे, त्यामुळे 150 जागांवर भाजपची तयारी सुरू आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीमध्येही काही वेगळी स्थिती नाहीये. ठाकरे बंधूंच्या विजयोत्सवात Congress ची अनुपस्थिती बरंच काही सांगून जाते. त्यात ठाकरे गट आणि मनसेच्या युतीचीही शक्यता आहे. जर अशी युती झाली तर मविआतल्या Congress आणि Sharad Pawar गटाला ती मान्य असणार का, हा प्रश्नच आहे.
तुम्ही जे वक्तव्य करताय ते त्यांनी पत्रकार परिषद घेऊन किंवा कॅमेरासमोर केलंय का? अनौपचारिकपणे ते बोलले असं तुम्ही सांगताय, बरोबर आहे ना?
पण ते बोलले पत्रकारांशी.
मला माहित नाही. अनौपचारिकपणे आम्ही सुद्धा बोलतो अनेक गोष्टी. औपचारिकपणे जे काय बोलायचं आहे ते आम्ही लवकरच बोलू. आता उगाचच हवेत तीर मारण्यात अर्थ नाही. आम्ही आशावादी आहोत, आम्ही आशावादी आहोत. दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आशावादी आहेत. महाराष्ट्राच्या हिताचं जे करायचं आहे त्या संदर्भात माननीय Uddhav Thackeray, Raj Thackeray एकत्र बसून निर्णय घेतील ना, मला माहिती आहे. तुम्ही उगाच त्याच्यामध्ये पाऊस पडत नसताना गडगडाट करू नका.
एकीकडे शिवसेना ठाकरे गट वारंवार टाळीसाठी हात पुढे करत असताना Raj Thackeray मात्र युतीसाठी टाळाटाळ करताना दिसत आहेत. इतकंच नाही तर विजयी सभा फक्त मराठीपुरतीच होती, युतीचं नोव्हेंबर नंतर बघू असंही Raj Thackeray म्हणाले आहेत. तसंच युतीबाबत काहीही भाष्य न करण्याचे आदेश राज ठाकरेंनी प्रवक्ते आणि नेत्यांना दिले आहेत. विशेष म्हणजे प्रकाश महाजन, वैभव खेडेकर यासारखे जे नेते युतीसाठी आग्रही होते त्यांनाच मनसेच्या इगतपुरीतील शिबिरातून डावलण्यात आलं. त्यामुळे Raj Thackeray स्वबळाची चाचपणी करतायत का हा प्रश्न उपस्थित होतोय. तर सामनाला दिलेल्या विशेष मुलाखतीत मात्र राज आपल्या सोबत असल्याचं Uddhav Thackeray म्हणतायत.
आदित्य आहे, आता सोबत राज आलेला आहे. आदित्य आहे, आता सोबत राज आलेला आहे. आदित्य आहे, आता सोबत राज आलेला आहे.
पण मनसेची एकटं लढण्याची तयारी असल्याचं वक्तव्य बाळा नांदगावकरांनी केलंय. तर दुसरीकडे उदय सामंत यांनी राज ठाकरेंना सोबत येण्यासाठी साद घातली आहे.
युतीसाठी बैठक केली असं मी कधीही सांगितलेलं नव्हतं. शिंदे साहेब देखील युतीसाठी राजसाहेबांच्या घरी गेले असं कधीही सांगितलेलं नव्हतं. राजसाहेबांनी युतीची बोलणी केली हे देखील कधी सांगितलं नव्हतं. तरी देखील आज देखील सांगतो की महायुतीमध्ये राजसाहेब जर सामील झाले तर आम्हाला सगळ्यांना आनंद होईल.
नेत्यांची वक्तव्य आणि सध्याच्या भूमिका बघितल्या तर युती आणि आघाडीबद्दलचं सस्पेन्स मात्र वाढत चाललंय.